बातमी जालन्यातून आहे. पंढरपूरहून परतणाऱ्या वारकऱ्यांचा अपघात झालाय. अपघातात सात वारकऱ्यांचा मृत्यू झालाय तर सात वारकरी जखमी झालेत. काळी पिवळी विहिरीत कोसळल्याने पंढरपूरहून परतीच्या प्रवासावर असणाऱ्या सात वारकऱ्यांवर दुर्दैवी मृत्यू ओढवलाय तर सात जण उपचाराकामी उपचारासाठी दाखल आहेत. जालना राजूर महामार्गावरील वसंतनगरजवळ सायंकाळी ही दुर्दैवी घटना घडली आहे.
आज पंढरपूर वारीवरून परत येताना भाविक हे जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या गावाकडे जाताना राजूर मार्गाने जाताना समोर दुचाकी आल्यामुळे ड्रायव्हरनी गाडी रस्त्याच्या खाली घेतली आणि विहीर होती, विहिरीमध्ये गाडी गेल्यामुळे दुर्दैवी घटना ही झाली आहे. सात जणांचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि सहा जण सध्या उपचारासाठी खाजगी रुग्णालयामध्ये सात जण एकूण असे उपचारासाठी हे केलेले आहेत, दाखल केलेले आहेत.
आज जालना जिल्ह्यामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. वारकरी जे पंढरपूरहून वारी करून परत येत होते त्यांची गाडीला अपघात झाला आणि ती गाडी विहिरीत जाऊन पडली. खोतकर साहेब सध्या मुंबईला सी एम साहेबांच्या बरोबर आहे. मी त्यांच्या कानावर ही घटना टाकली आणि सी एम साहेबांनी आश्वासित केलेत की जे मयत झालेत त्यांना राज्य शासनाकडून आम्ही मदत मिळवून देऊ.